प्रदीप मिश्रांना श्री साईंची एलर्जी समाजसेवक संजय काळे यांची परखड टीका शिर्डीच्या भूमीत येऊन श्री साईबाबांबद्दल अनादर व्यक्त करणाऱ्या प्रदीप मिश्रा यांना साईंची एलर्जी आहेत का असा तीव्र सवाल समाजसेवक संजय काळे यांनी उपस्थित करत त्यांच्यावर जोरदार शब्दात टीका केली आहे अलीकडे मध्य प्रदेशामध्ये प्रदीप मिश्रांना एका पत्रकाराने श्री साईबाबा देव आहेत का असा प्रश्न विचारला असता त्यांनी त्याला सकारात्मक उत्तर दिले नव्हते यावर प्रतिक्रिया देताना संजय काळे म्हणाले की महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आहेत येथे छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज छत्रपती शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संत ज्ञानेश्वर संत तुकाराम श्री साईबाबा श्री गजानन महाराज यांच्यासह असंख्य संतांची परंपरा आहे महाराष्ट्रातील सर्व संत एकमेकांचा आदर करतात श्री साईबाबा आमचे श्रद्धास्थान आहेत आणि जगभरातील कोट्यवधी साईभक्त त्यांना देव मानतात काळे पुढे म्हणाले की मी स्वतः साई भक्त असून मागील पंचवीस वर्षापासून दर गुरुवारी पंधरा किलोमीटर पायी चालत साईंचे दर्शन घेतो मी दहा वेळा केदारनाथ धाम बारा ज्योतिर्लिंग आणि लवकरच चार धाम पूर्ण करणार आहेत पण प्रदीप मिश्रांसारखे महागडे कथाकार शिर्डीला येऊन साईंचे दर्शन घेत नाहीत हे हिंदू धर्म शिकवत नाही साईबाबा स्वतःला देव समजत नसले तरी कोट्यावधी भक्तांना त्यांच्या दर्शनाने अनुभूती मिळते म्हणूनच भक्तांचा ओघ वाढत आहे प्रदीप मिश्रा मोठे वक्ते असतील पण हिंदू धर्माने दिलेली सहिष्णुता आणि भक्तिभावाची शिकवण त्यांच्याकडे नाही कोपरगाव राहता श्रीरामपूर संगमनेर राहुरी या भागातील लोकांचे उदरनिर्वाह श्री साईबाबांच्या कृपेने चालतात राज्यातील सर्व पक्षांचे मंत्री अधिकारी व्यापारी उद्योजक नियमित साईचरणी नतमस्तक होतात मग कोण आहेत हे प्रदीप मिश्रा जे शिर्डीच्या भूमीत येऊन द्वेष पसरत आहे असा सवालही काळे यांनी यावेळी उपस्थित केला आहे माझा महाराष्ट्र कोणत्याही साधू संतांविरुद्ध छूत अच्यूत भाव सहन करणार नाही प्रदीप मिश्रा देव नाहीत पण आमचे श्री साईबाबा आमच्यासाठी देव आहेत धर्म शिकवायचा असेल तो घराघरात सोमवारी अभिषेक करणाऱ्या आणि शिवलीला अमृत वाचणाऱ्या माताकडून शिकावा धर्माचा बाजार मांडण्याकडून नव्हे असे ते यावेळी म्हणाले काळ्यांच्या या, या परखड प्रतिक्रियामुळे साई भक्तांमध्ये चर्चेला उधाण आले आहे प्रदीप मिश्रा एक कथाकार हे अहिल्यानगर जिल्ह्यामधील अस्तगाव ह्या गावी आले होते आणि त्यांचे उतरल्यानंतर शिर्डीमध्ये साईबाबांच्या शिर्डीमध्ये जोरदार स्वागत झाले परंतु हे कथाकार ज्यावेळेस शिर्डीला आले यांनी शिर्डीच्या साई मंदिरामध्ये प्रवेश केला कि नाही किंवा कथा जी पाच दिवस चालली त्या कथाकारामध्ये त्या काळामध्ये ज्या साईबाबांचं जगभरामध्ये नाव आहे एक संत म्हणून एक देव म्हणून ज्याला त्यांना मान्यता दिलेली आहे संपूर्ण जगाने मान्यता दिलेली आहे कोट्यावधी भक्त दरवर्षी दर्शनाला येत असतात आणि महाराष्ट्राची परंपरा आहे महाराष्ट्रामध्ये आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना देव मानतो छत्रपती संभाजी महाराजांना आम्ही देव मानतो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही देव मानतो शाहू महाराजांना आम्ही देव मानतो ही संतांची भूमी इथे संत ज्ञानेश्वरांनाही देव मानलं जातो संत तुकारामांनाही आम्ही देव मानतो आमच्या भाभूमीमध्ये जर तुम्ही विचार केला तर जार्धन स्वामींचं एक मंदिर आहे तिथे त्यांनाही आम्ही देव म्हणून समजला जातो अशी संतांची भूमी आहे महाराष्ट्रामध्ये कुठलाही साधू संत कुठल्याही कीर्तनासाठी किंवा कुठल्याही प्रवचनासाठी जर या अजियानगरच्या परिसरामध्ये आले तर हे साईबाबांच्या चरणी नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाहीत ही महाराष्ट्राची परंपरा आहे परंतु स्वतःला खूप मोठा समजणारा हा एक कथाकार कुठून तरी बाहेरनं आला आणि त्याने शिर्डीमध्ये ही कथा घेतली आणि त्याने विष पेरलं की बाबांच दर्शन न घेता तो कथा करत होता त्याने मध्य प्रदेशामध्ये एक वक्तव्य केलं होतं की त्याला प्रश्न विचारला होता की तू साईबाबांना देव मानतो का तर त्याने होकारारखे उत्तर दिलं नाही ही क्लिप व्हायरल होत होती हा प्रसंग एक दुःखदायक घटना आहे की एका संताने दुसऱ्या संताला नतमस्तक होणं ही जरुरी आहे आणि हा जो कथाकार आहे या हा एक वक्ता आहे याचा उत्तम वक्ता आहे याच कुठल्याही प्रकारचं धार्मिक कार्य नाही जो वक्ता व्यासपीठावरनं भाष्य करतो कि ह्या देशाचे गृहमंत्री हे शंकराचे अवतार आहेत मग ज्या साईबाबांना आम्ही विष्णूचे अवतार मानतो बाबांचं जे भजन आहे त्या भजनामध्ये विष्णूचा अवतार म्हणून त्या त्या भजनामध्ये आम्ही त्यांना मानतो या साईबाबांकडे यांनी पाठ फिरवली ही खरच म्हणजे संवेदना हरवलेल्या एका कथाकाराची कथा, कथा आहे अशा कथाकारांना अशा लोकांना आपल्या समाजाने खरंच डोक्यावर घेऊ नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे हा मी निषेध व्यक्त करतो की असा माणूस जो समाज समाजामध्ये ते निर्माण करत असेल त्याच्या कृतीने ते निर्माण होत असेल तर त्याला पुन्हा या भूमीमध्ये बोलू नये महाराष्ट्राच्या भूमी बोलू नये महाराष्ट्र हा पुरोगामी राज्य आहे इथे सर्व साधू संतांचा सा आम्ही आदर करतो आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत इथे कल्याणच्या सभेदाराच्या सुनेला छत्रपती शिवाजी महाराजांनी जो मान दिला होता तसाच मान आम्हाला सगळ्यांकडनं अपेक्षित आहे ज्या कथाकारला हा मान घेता येत नाही त्याने हिंदुत्व जागृत करण्याच काम करू नये आमच्या हिंदू धर्माने अशी अवहेलना करण्याच शिक्षण कधीच दिले नाही आणि हा धर्म देणार वक्तव्य केलेल्या हो मी तर स्वतः गेलो नाही परंतु ती कथा सभा मंडपाचे जे व्हिडिओ फिरत होते त्या व्हिडिओमध्ये मला बाबांचा एकही प्रतिमा कुठेच दिसली नाही मला वाईट ह्या गोष्टीच वाटलं की ज्यांनी कथा आयोजित केली ते बाबांच्या मंदिरामध्ये म्हणजे की त्या ट्रस्ट वरती आपली वर्णी लागावी यासाठी देव पाण्यात घालून बसलेले आहे पण अशा माणसांनी आपल्या कथा का कथेच्या कार्यक्रमामध्ये आपल्या त्या शंभर एकराच्या क्षेत्रामध्ये बाबांना कुठेही स्थान दिलं नाही ही खेदाची बाब आहे आणि अशा जर त्या बाबांचा फोटो लावण्यास मज्जाव केला असेल तर कथा कॅन्सल केली असते तरी चालली असते कारण बाबांच्या मंदिरावरती आमचा हा जो भाग आहे अहिल्यानगरचा भाग आहे अहिल्यानगरचा हा उत्तर नगर उत्तर नगर जिल्हा उत्तर नगर जिल्हा आहे इथे कुठल्याही प्रकारची इंडस्ट्री इस्टेट नाही किंवा कुठल्याही प्रकारचे कारखाने नाही आमचा जो आर्थिक उदरनिर्वाह आहे ह्या म्हणजे कोपरगाव श्रीरामपूर हतास संगमनेर या, हता, संगमने, या तालुक्यांची सर्वात जास्त भिस्त जी असेल ती पर्यटनावरती आहे म्हणजे धार्मिक पर्यटनावरती आहे ती साईबाबांच्या भक्तांवरती अवलंबून आमची इकॉनॉमी अवलंबून आहे आणि ह्या ठिकाणी आमच्या लोकप्रतिनिधींनी जर आमच्या साईबाबांचा अपमान होताना पाहिला असेल तर खेदाची बाब आहे त्यांनी सुधारणं जरुरी आहे भव्य ग्राहक सन्मान योजना दोन हजार पंचवीस आपली खरेदी आपल्या कोपर गावातच जिंखा लाखो रुपयांचे शेकडो बक्षिसे याच्या डिलक्स मोटरसायकल टीव्ही रेफ्रिजरेटर वॉशिंग मशीन मिक्सर ग्राइंडर ट्रॉली बॅग प्रत्येक मोबाईल खरेदीवर हमखास भेटवस्तू शून्य टक्के डाउन पेमेंट शून्य टक्के फक्त दहा मिनिटात लोन उपलब्ध मार्केट रेट पेक्षा कमी दिवाळीनिमित्त घेऊन जा तुमचा नवीन स्मार्टफोन आणि फ्री भेटवस्तू आणि टेलिकॉम फाय जी फोन ई प्रेम टावर्स बस स्टँड समोर कोपरगाव गुरुदार रोड रिलायन्स टेन शेजारी कोपरगाव संपर्क त्र्याण्णव शून्य चार छत्तीस दहा दहा नव्याण्णव सहा एकोणसाठ एक्कावन्न डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेध वर्तमानाचा